तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Gavran sheti Ani kothimbir या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आपण या प्लॉटला आज 20-25 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर आज सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी आपल्या बरोबर आहेत, त्यांना विचारूया आज या कोथिंबीरीला कोणता खत पेरला, कोणतं बी पेरलं, पाण्याचं नियोजन या मार्चमध्ये म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये सध्या कसं पद्धतीनं आपलं पाण्याचं नियोजन कसं केलं, तर हे त्यांच्याकडून आज सगळी माहिती घेऊया. तर नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. दिलीप दगडू थोरात.
तर या कोथिंबीरीला कोणतं बी वापरलं आपण?
कास्ती गावरान.
कास्ती गावरान. आणि खत कोणता वापरला?
24-24-0.
24-24-0.
हो.
तर या कोथिंबीरीला किती दिवस पूर्ण झाले?
24 दिवस.
24 दिवस. पहिली फवारणी झाली का नाही?
झाली, एक फवारणी केली.
किती दिवसाला केली?
एक 15 दिवसाला केली.
15 ते 16 दिवसाला यांनी पहिली फवारणी बुरशीनाशकची केली, जळूनी मर होणी काय होणी.
हां, बुरशी ना.
तर तुम्ही बी जर 16-17 दिवस जर तुमच्या कोथिंबीरीला झालं असलं तर एक तुम्ही बुरशीनाशकची फवारणी करू शकता. तर याला पाण्याचं नियोजन तुम्ही कसं केलेलं आहे एवढ्या उन्हात?
रेन पाईपानं.
रेन पाईपाना. तर यांच्याकडे रेन पाईप आहेत, त्यांनी रेन पाईपाचा वापर या कोथिंबीरच्या प्लॉटमध्ये केलेला आहे.
हम्म.
तर तुमच्याकडे कोणत्याही पद्धतीचं साधन असेल तर त्यांनी तुम्ही पाणी देऊ शकता. तर एक कोथिंबीरीचा प्लॉट बघा कसा आहे, सगळा नंबर एक असा उगवलेला आहे, काळा भोर फड असा झालेला आहे.
हम्म, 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 हम्म,
तर शेतकऱ्यांना पण नंबर एक अशी कोथिंबीर आणलेली आहे. तर भावाचं काय आपल्या हातात नाही, भाव काय कधी येईल कधी नाही, किती होईल काय काय सांगता येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण कोथिंबीर चांगली आणायचं हे आपल्या हातात आहे.
काय सांगत नाही.
तुम्ही जर कोथिंबीर चांगली आणली तर उन्हाळ्याच्या या कडाक्यामध्ये तर दोन पैसे भेटून जातील तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म,
तर कोथिंबीर बघू शकता कशी आहे. आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला Gavran sheti Ani kothimbir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि कुठं सुद्धा दुसरीकडे जायचं नाही.
हम्म.
सगळी माहिती आपल्या चॅनलवर आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरायचं नाही. आणि गावरान कास्ती बियाणं तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवर वरी नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून आपलं गावरान बी मागवू शकता, किंवा तुम्हाला जर कोणती बी कोथिंबीरविषयी माहिती पाहिजे असेल तर त्याच्यावर कॉल करून तुम्ही सगळी माहिती विचारू शकता. धन्यवाद.
नाही.